नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच तळेगाव दाभाडे येथे अशीच एक घटना समोर आली आहे. 10 फेब्रुवारी 2025 रोजी तळेगाव दाभाडे येथील ई सेवा केंद्र चालवणाऱ्या कविता धनशेट्टी यांचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी समोर आली होती. परंतु कविता यांच्या आईच्या खुलाशानंतर तो अपघात नव्हता, तर सासरच्या छळाला कंटाळून कविता यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. कविता धनशेट्टी यांचा 2007मध्ये दीपक रामकृष्ण खरटमल यांच्याशी परभणी येथे विवाह झाला होता. विवाहानंतर पती कोणताही कामधंदा करत नसल्याने कविता या LIC agent म्हणून काम करत होत्या. परंतु सासू सासरे, पती यांच्याकडून तुला काहीच काम येत नाही, तुझ्या माहेराहून पैसे आण यासह तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन कविता यांना सतत शिवीगाळ व मारहाण केली जात होती. मध्यंतरी कविता यांच्या वडिलांनी जावयास अनेक ठिकाणी नोकरीस लावले, परंतु त्याने कुठलेच काम नीट केले नाही. पत्नी कविता हिने तळेगाव दाभाडे येथे आई वडिलांच्या मदतीने सुरू केलेल्या ई सेवा केंद्रातून मिळणाऱ्या पैशावर पती मौजमजा करत होता. ई सेवा केंद्राचे लायसन व दुकान दीपकचा भाऊ सुनील याच्या नावाने करण्यासाठी सासू सासरे, पती यांचा कविता यांच्यावर सतत दबाव होता. ननंदेला जागा घेण्यासाठी आईकडून पैसे उसने घेऊन स्वतःजवळची रक्कम असे एकूण 18 लाख रुपये कविता यांनी दिले होते. आईकडून घर खर्चासाठी मिळणारे पैसेही पती व सासू सासरे स्वतः घेत होते. पतीला गाडी घेण्यासाठी कविता यांनी 48,000 रुपये दिले होते. इतके पैसे देऊनही पतीने सासरच्या नावाने पतीने कविता यांनी स्वकष्टाने घेतलेला फ्लॅट माहेरच्या नावावरून फिरवून सासरच्या नावाने करण्यास भाग पाडले. आपल्या मुलांच्या डोक्यावरून पित्याचे छत्र हरवू नये म्हणून कविता पती, सासू सासरे, दीर, ननंद, नंदावे या सगळ्यांची शिवीगाळ, मारहाण व मानसिक छळ सहन करत होती. त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जात होते, तरी त्या मुलांकडे बघून हे सर्व काही सहन करत होत्या. परंतु सासू सासऱ्यांकडून होणारी शिवीगाळ, मारहाण, पतीकडून व्यवसायासाठी 40 लाख रुपयांची मागणी, दिराकडून शॉप व लायसन माझ्या नावे कर ही मागणी, ननंद नंदावे यांनी जागा खरेदी करण्यासाठी घेतलेले 18 लाख रुपये परत न केल्याने झालेली आर्थिक फसवणूक या सर्व त्रासाला कंटाळून कविता यांनी 10 फेब्रुवारी 2025 रोजी चालत्या ट्रेनमधून उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. कविता यांच्या आईच्या फिर्यादीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे आपल्या मुलीच्या शारीरिक व मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून कविता यांचा पती दीपक रामकृष्ण खरटमल वय वर्ष 47, सासरे रामकृष्ण विश्वनाथ खरटमल वय वर्ष 75, सासू कमलाबाई रामकृष्ण खरटमल वय वर्ष 68, दीर अनिल रामकृष्ण खरटमल वय वर्ष 55, सुनील रामकृष्ण खरटमल वय वर्ष 51, राहणार परभणी, ननंद कल्पना अमृतराज सावळे वय वर्ष 46, नंदावा अमृतराज सावळे वय वर्ष 53, राहणार हिंगोली या 7 जणांविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे शुक्रवार दिनांक 30 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक कोकाटे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.